नमस्कार मैत्रिणींनो, मी इथे आज एक वेगळी भाजी बनवणार आहे सोयाबीनची. त्यासाठी मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे कोमट होण्यासाठी, कारण आपल्याला त्यामध्ये सोयाबीन टाकायचं आहे. चला तर मी सोयाबीन टाकून दिलेलं आहे. थोडा वेळ आपल्याला असंच ठेवायचं आहे, कारण ते फुगेल. छोटं सोयाबीन घेतलेलं आहे मी, खूप छान आहे. असंच आपल्याला 5 मिनिटे झाकून ठेवायचं आहे. चला तर बघूया, बघा किती फुगलेत. छोटे छोटे होते, मोठे झालेत. आता छानसं आपल्याला पिळून घ्यायचं आहे, त्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. कोरडे करायचे आहेत आपल्याला. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, मसाले घेतलेले आहेत. चला तर आता बनवण्यासाठी घेऊया आपण. आता प्रथमतः मी तेल टाकलेलं आहे आणि लगेचच आपण कढीपत्ता टाकून देऊया. छानसा कढीपत्ता तडतडल्यावर आपल्याला लगेचच कांदा टाकून द्यायचा आहे. झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूप रुचकर लागते. आपल्याला सुकी बनवायची आहे. बऱ्यापैकी आता कांदा पण परतत आलेला आहे. तर आता आपण टोमॅटो टाकून देऊया. इथे मी 3 टोमॅटो घेतलेले आहेत आणि 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. छान एकसारखं परतून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर आता आपण हळद टाकून देऊया, लाल तिखट, गरम मसाला आणि धने पावडर. असं आपल्याला सर्व मिक्स एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त परतून झालेला आहे आपला मसाला. आता आपण सोयाबीन टाकून देऊया.
ते पण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वर खाली करून घ्यायचं आहे चांगलं. खूपच रुचकर लागते ही भाजी. थोडंसं मीठ टाकून दिलेलं आहे त्यामध्ये. छान सर्व बाजूने आपण परतून घेतलेलं आहे. आणि 5 मिनिटे आपण असं ठेवणार आहे. दंदल्याच्या नंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आता इथे मी झाकण लावून ठेवतीये 5 मिनिटे. चला तर बघूया आपण कशी झाली आपली सोयाबीनची भाजी. वाव, खूप सुंदर, खूप सॉफ्ट झालेली आहे. खूप मस्त झालेली आहे आपली भाजी. तुम्हाला जर माझे सोयाबीन आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.